नाही नाही, आता आलो सकाळी. गाडी बंद करा डॉक्टरांना मला ते का आणि तरीपासून तर मला हे झालंय म्हणजे जाऊन असं चालते आपल्या गाडी, पण लांब नाही चालत.
माणूस आता दुखलं जायचे. तुम्ही गाडीवर नका वापरा जाऊ एकली मग.
नाही नाही, बा- आज आली नाही चालत नाही.
हा.
मग पाणी त्या मग आलो पॅन्ट पासून तेव्हाच येतो मग. हा, रस्ता चांगला आहे.
तुम्हाला काय असं
नाही ना ते
Live दिसणार नाही. हा, माझं रेकॉर्ड आहे सगळं. नंतर सोडतो. हा हा, ते इथं नेटवर्क चाललंय आलंय. थोडा वर कर म्हणजे नगर आप्पा. नाही, ओके, वरच वर आहे. ओके म्हणा, काय अडचण नाही. इथं दिसायला ना मला असं पाहिजे.
ते झालं तर ते काही ना पाहिलं त्यांना ते ते कांदा चिरून लावून ते आमचं लावून रात्री असं असं झालं म्हणून सकाळी नाही त्यांना मला दाखवायचं नाही. मग गड्याने ते म्हणलं ना गोळ्या एक टायमाला आणल्या. डॉक्टरने सांगितलं तुम्ही गोळ्या बंद नका करू म्हणून. गुडघे सुटल्यापासून तरीपासून नाही खात. मी गुडघ्याची ते औषधं खाल्ले पण काही कामाचं नाही. गुडघे सुजली, आवडी खाल्लं पाहिलं, तासून करून पाहिलं, काहीच नाही होत. मी फालतू पैसे घातले.
ते गुडघ्याला गुडघे गुडघेच नाही.
खाली खाणे ते पण औषध आणले, गण खाणे काही नाही.
वरून नाही
नाही का? हा,
सारे लोक हा अहो ना मग सारेच लोकांचे गुडघे गेले.
समजायच गेले, समजायच गेले त्याच्या.
त्यावेळी मला कळालं की मनोज जरांगे पाटलांची तब्येत
भरत फक्त भरवाय ना एकच म्हणजे.
आणि म्हणून आज त्यांची तब्येत त्यांची तब्येत त्यांचा जीव हा तुमच्या जीव महत्वाचा आहे.
हा, हो, ते काय माणसं काय समजतं ते ड्युटी आली की ते गाडी हेच त्याला.
आणि म्हणून या छत्तीस घरातील एक व्यक्ती म्हणून त्या नात्याने मी आज त्यांची तब्येत पाहायला आलो. अत्यंत मला दुःखी वाटतंय, वेदना वाटतं, वेदना आहे की एवढी तब्येत खालावून सुद्धा आता तर त्यांनी सलाईन सुद्धा घ्यायचं बंद केलेलं आहे. आणि सरकार निवांत मुंबईला एअर कंडिशन ऑफिस मध्ये बसलेले आहे
हा.
आणि विरोधी पक्षातले लोक सुद्धा ही निवांत सगळे जे काही माहोल तयार झालंय किंवा जे काही जे काही इथं चाललंय हे नुसतं आमची
अरे, ऐकू येत नाही त्याला जास्त. हे काय दोघं ड्युटीला शाळेत गाडी आली काय दुखून देणार, गाडी आली शाळेत आणायचं पोरांना.
आज कॅबिनेट आहे ना, घ्या ना निर्णय मग. हो किंवा नाही म्हणता का? ही काय पद्धत आहे? एवढं तब्येत स्वतः इथलं मेडिकल रिपोर्ट जातो तिकडं,
मोठी पोर मोठी नाही
मेडिकल रिपोर्ट इतका वाईट आहे, काही होऊ शकते आणि त्याला तुम्ही जबाबदार असणार.
नाही.
मग मला जे काय मनोजना बोलायचंय, मनोज जरांगे पाटलांनी मी सांगितलं मला काय
मला मी झाला
बोलायचं त्यांच्याशी, मी चर्चा माझी चर्चा सुद्धा झालेली आहे तब्येतीच्या बाबतीत आणि त्यांनी मला शब्द सुद्धा दिलेले आहे.
घरी कोण नाही, मुलगा पोरगी एक पोरग ते ते कुठून येत नाही पुण्याला तिकडे. पोरगी जाऊ ते सकाळी चाललंय ते टेन्शन शाळा दोघं जण काय करणार?
पण एक वर्षभरात मी दोघां दोघांना जबाबदार धरतो. काय करतोय तर ठरवलं सांगा, आम्ही अशा पद्धतीने आरक्षण देऊ शकतो का नाही देऊ शकत.
तो नोकरी तो जिल्हा परिषद बांधकाम मध्ये, जिल्हा परिषद बांधकाम मध्ये गव्हर्नमेंट सर्व्हिस.
हे काय बरोबर नाहीये. हे महाराष्ट्राच्या इतिहासात एक पहिल्यांदा आंदोलन होत आहे का कोणासाठी?
किती लागते
स्वतःसाठी. मी मनोज जरांगेंना माझी कितीतरी वर्षापासून
ते मुंबईला राहणार नाही,
आणि मी बघितलं की प्रामाणिक लढा असतो मनोज जरांगेचा, प्रामाणिक लढा.
नाही, पुण्याला आहे, पुण्याला आहे, पुण्याला.
आज सुद्धा यायचं कारण मला मला माहित नाही, मी सावळीचा सातव्यांदा तरी भेटायला आलोय, पूर्वी सुद्धा आलो होतो, आजही आलोय, उद्या सुद्धा येणार.
हा, भाजीपाला
हे सगळ्यांना सांगू इच्छितो, या सरकारला सांगू इच्छितो की ज्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं त्यामध्ये मराठा सुद्धा समावेश होता.
हा, ते पोरगी पोरगी हा,
आपण जर शिवाजी महाराजांचं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो तर या मराठ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे.
ती सकाळी ड्युटीला येते, ती दोनला येते. तर मग पोरीला डबा करून देणं. मी काय ते आठ दिवस बोल घेऊन
आणि म्हणून मी याच्यासाठी एका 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 फोकस घेऊनच आलोय, तो म्हणजे त्याची तब्येत.
पोरीला
तब्येत व्यवस्थित असली तर आपण सगळ्या गोष्टी पुढे करू शकतो. आणि सरकारला माझी सूचना आहे की तुम्ही रिपोर्ट्स घ्या, मेडिकल रिपोर्ट्स घ्या, काय किडन्यांची फंक्शनिंग आहे देव जाणे,
लागून पाहत होतो. हा,
काय लिव्हर फंक्शनिंग आहे देव जाणे, ब्लड प्रेशर ड्रॉप झालेलं आहे,
हो, इथं सातारा.
पण उपयोग आहे तुमचा सगळे.
आणि विरोधी पक्षाच्या लोकांना सुद्धा मला हे सांगायचं, पूर्वी वर्षभरात तुम्ही टपाटप पटापट आलाय, आता कुठे आहे तुम्ही सगळे?
काय करते?
त्या दिवशी राजकारणाची वेळ आली, विधानसभा आली, पुन्हा आता मनोज जरांगे पाटील नकोय, हा मराठा समाज नकोय, हा बहुजन समाज नकोय, हे नाही चालणार, हे अजिबात चालणार नाही.
हा हा
पण आता मी जास्त वेळ
म्हणजे जागा पाहून राहिलो.
आणि
आमचे काय पण
आश्वासन दिलं ते हे करतो ते करतो, गुलाल लावून घेतला होता, त्याच्यावर आता काही भाष्यच नाही.
हा डोंगरच
पण जे मनोज जरांगे पाटलांनी परवा पाच ते सहा मुद्दे तुमच्या पुढे समोर ठेवले, त्याच्यावर भाष्य तुम्ही करायला पाहिजे.
कंपनी.
सरकारने द्यायलाच पाहिजे का तुम्ही बसले फक्त.